जय श्रीराम मित्रांनो, मी यदुवीर पाटील आपणा सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण हिंदू धर्माचा सणाधिष्ठितपणा बघणार आहोत. आपल्याला हे लक्षात आले असेलच की हिंदू धर्म हा सगळ्या सणांनी युक्त आहे. भरपूर प्रकारचे सण आपण हिंदू धर्मातील लोक साजरे करतो. तर त्याच्यातला सगळ्यात पहिला सण आहे तो गुढीपाडवा. गुढीपाडवा म्हणजे काय हे आपण पुढे पाहूच, परंतु गुढीपाडव्याचं महत्त्व काय आहे हे जाणून घेणं आवश्यक आहे. तर या दिवशी ब्रह्मदेवानी चैत्र प्रतिपदा म्हणजे आजचा दिवस, या दिवशी ब्रह्मदेवांनी सृष्टीची निर्मिती ब्राह्म मुहूर्तावर सकाळी केली, म्हणून या दिवशी ब्रह्मदेवाची पूजा केली जाते. ब्रह्मध्वजाय नमः असं म्हणून त्या गुढीच्या दंडाचा आपण पूजन करतो. ब्रह्मध्वज नमस्तेस्तु सर्वाभीष्ट फलप्रद प्राप्तेस्मिन वत्सरे नित्यम मद्गृहे मंगलम कुरु. म्हणजे सगळ्या प्रकारचे फलं मिळण्यासाठी ब्रह्मध्वजा मी तुला नमस्कार करतो आणि या सृष्टीमध्ये आणि या सगळीकडे असलेले जे चैतन्य आहे ते आम्हाला मिळत राहावं म्हणून आणि <clears throat> हे वर्ष आम्हाला आनंददायी जावं यासाठी सगळ्या प्रकारचे मंगलमय फल तू आम्हाला दे असं म्हणून आपण या ब्रह्मध्वजाचं पूजन करतो आणि गुढी उभी करतो. तर आता गुढी उभी कशी करायची याच्या मागचं कारण काय आहे त्याच्या थोडक्यात आपण विवरण पाहू. गुढी ही काठीवर उभी केली जाते, त्याच्यावर कलश असतो, कलशाला गाठी बांधल्या जातात, रेशमी वस्त्र घातलं जातं, खाली पाट ठेवला जातो आणि त्याची पूजा केली जाते. तर अशी ही गुढीची निर्मिती आहे. तर या प्रत्येक जागी या प्रत्येक मांडलेल्या वस्तूमध्ये काही ना काही अर्थ सामावलेला आहे. आपला हिंदू धर्म हा शास्त्रावर आणि विज्ञानावर दोन्हीकडेही उपयुक्त रीतीने चालतो. सगळ्यात पहिल्यांदा गुढी ही तांब्याचा तांब्या किंवा धातूचाच तांब्या का, तर पुराणामध्ये असं वर्णन आहे, सौवर्णम राजतम ताम्रम मृण्मयम वा नवदृढम आवरणम कलशम शुद्धम स्थापयेत तंडुलपरी. कुठल्या कुठल्या प्रकारचे धातू आपण पूजेसाठी वापरू शकतो. सुवर्ण, रजत म्हणजे चांदी, ताम्र, मृण्मय म्हणजे माती, अशा प्रकारचे कलश आपण वापरू शकतो आणि त्या प्रत्येक कलशाचं वेगवेगळं महत्त्व आहे. तांब हे औषधी आहे, सुवर्ण औषधी आहे, चांदी औषधी आहे. याच्यातून वेगवेगळी तत्व आपल्याला त्याच्यातल्या पाण्याने मिळत राहतात, म्हणून आपण हे कलश मांडत असतो. सुवर्ण हे नकारात्मकतेला खेचून आपल्यातली नकारात्मकता उत्सर्जित करत असतं, म्हणून सुवर्ण कलश मांडत असतात. आता तेवढं काही शक्य नाही, परंतु तांब्याचा कलश तरी आपण मांडू शकतो. तांब हे कलश हा मांगलिकतेचं प्रतीक आहे. कलशाचं वर्णन पुराणात काय केलेलं आहे? कलशस्य मुखे विष्णुकंठे रुद्र समाश्रिताः मूले तत्र स्थितो ब्रह्मा मध्ये मातृगणा स्मृतः कुक्षोतु सागरा सर्वे सप्त द्वीपा वसुंधरा ऋग्वेदोथ यजुर्वेदो सामवेदो हतर्वणः अंगेश सहिता सर्वे कलशंतु समाश्रिताः. या कलशामध्ये पूर्ण ब्रह्मांडाची पूर्ण ब्रह्मांडाला आपण आवाहित करू शकतो. इतकी क्षमता या कलशामध्ये आणि त्या कलशाच्या असलेल्या मंत्रांमध्ये आहे. मुखामध्ये विष्णू, कंठामध्ये रुद्र, मुलामध्ये ब्रह्म, सप्तसागर, सप्तनद्या, चार वेद या सगळ्यांचं आवाहन आपण या कलशामध्ये करून या कलशाला मांगलिकतेचं प्रतीक देऊन तो कलश त्या काठीवर आपण उभा करत असतो. माणसाच्या आयुष्यामध्ये अनेक चांगले आणि वाईट असे दोन्ही प्रकारचे अनुभव माणसाला येत असतात. तर त्या अनुभवासाठी माणसाने कायम सज्ज असलं पाहिजे. म्हणून या दिवशी आपण त्या कलशाला लिंबाचा पालासुद्धा लावतो. आणि उन्हाळा सुरू होतो म्हणून उन्हाळ्यामध्ये अनेक प्रकारची रोगराई, गरमीमुळे उष्माघात होणे अशा प्रकारच्या गोष्टी घडतात. तर त्या होऊ नये म्हणून सात सहा प्रकारचं म्हणजे षड्रस अन्न आपण खाल्लं पाहिजे असं शास्त्र सांगतं. आम्ल, तिक्त, कषाय, मधुर, लवण आणि कटू. आम्ल म्हणजे आंबट, तिक्त तिक्त म्हणजे तिखट, कषाय म्हणजे तुरट, मधुर म्हणजे गोड, लवण म्हणजे खारट आणि कटू म्हणजे कडू. तर याच्यातला कटू हा कडू हा जो भाग आहे हा माणूस कधीच खात नाही. म्हणून कडू जरी तो असला तरी आपल्या शरीराला उपकारक, आरोग्यदायी आहे. म्हणून आपण लिंबाचा पाला हा खाल्ला पाहिजे. अनेक श औषधांमध्ये आपण लिंबाचा पाला वापरलेला बघतो. म्हणून लिंबाचा पाला हा उपकारक आहे, आरोग्यवर्धक आहे, म्हणून आपण त्याला घेतो असं आपलं शास्त्र आणि आयुर्वेद या दोन्ही गोष्टी सांगतात. तर गुढीची जी रचना आहे त्या गुढीच्या रचनेमध्ये स्थिरतेचं प्रतीक म्हणून ती काठी आपण वापरली जातो वापरतो. कणखरता आणि संयमाचं प्रतीक म्हणून काठी ठेवत असतो. तर माणसाच्या आयुष्यामध्ये संयम आणि जर कणखरता नसेल तर माणूस हा अतिशय भांबावल्यासारखा वागतो आणि त्याचं कुठलं जे लक्ष ठरलेलं आहे ते त्याला मिळू शकत नाही. म्हणून काठी आणि कणखरता ह्या दोन्ही गोष्टी असणे आवश्यक आहे. तसंच समृद्धी, माणसाकडे समृद्धी समृद्धी असली पाहिजे. म्हणून समृद्धीच्या रूपामध्ये आपण साडी किंवा रेशमी वस्त्र त्या काठीला बांधतो. रेशमी वस्त्र हे नैसर्गिकरित्या बनलेले असल्यामुळे रेशमी किंवा सुती वस्त्र आपण त्या काठीला घातलेलं असतं. माणसाने साधेपणातच ऐश्वर शोधावं म्हणून सुती वस्त्र आपण त्याला वापरत असतो. गरमीमध्ये नेहमी माणसाने सुती वस्त्र वापरावी. पॉलिस्टरचे कपडे वगैरे असं जर आपण वापरली तर आपण त्या गरमीशी सामना करू शकणार नाही, म्हणून आपण ती सुती वस्त्र वापरावी. तसंच माणसाने नेहमी स्थिर राहावं. भगवद्गीतेत सांगितलेलं आहे, सुखदुःख समे कृत्वा लाभा लाभो जया जीवो. सुख आणि दुःखामध्ये जो व्यक्ती समसमान राहतो त्या व्यक्तीला कधीही दुःख आल्याने पण दुःख होत नाही आणि सुख आल्याने पण तो हुरळून जात नाही, तो स्थिर राहतो. हे सगळं गुढीचं वर्णन झालं. पण आता या गुढीची उत्पत्ती कशी झाली तर पौरव वंशामध्ये उपरीच वसू नावाचा जो राजा आहे हा राजा अत्यंत सात्विक, पराक्रमी आणि तपस्वी होता. त्या राजाने तप सुरू केलं. त्या तपाच्या माध्यमातून त्याच्या तपाची शक्ती सगळीकडे ब्रह्मांडात पसरली. त्यामुळे भगवान इंद्राला भीती वाटायला लागली की हा आता आमचं इंद्रपदच का घेतो का काय, असे त्याला भीती वाटायला लागली. म्हणून इंद्र प्रकट झाले आणि इंद्राने एक दंड त्या उपरीच वसूला दिला आणि उपरीच वसूला कळकळीची विनंती केली, हा दंड धारण करून साधू संतांचं संरक्षण आणि त्यांचा सांभाळ तू कर. तपस्वी उपरीच वसूने इंद्राने जसं सांगितलं अगदी तसंच त्या दंडाला धारण केलं आणि दंडाला धारण करून अतिशय न्यायाने आणि सचोटीने आपलं राज्य पुढं चालवलं. आणि तो जो दिलेला दंड आहे तो दंड दिलेला दिवस म्हणजे अमावस्या. त्याच दुसऱ्या दिवशी त्यांनी आपल्या राजमहालासमोर त्या दंडाची स्थापना केली अतिशय उंच पद्धतीने आणि मुकुटाच्या रूपामध्ये त्यावर कलश कुंभ स्थापित केला आणि त्या कुंभ कुंभ स्थापित करून त्याला रेशमी वस्त्री माळा वगैरे सगळं घालून त्याला सुशोभित केलं आणि तिथून पुढे त्यांनी आपल्या राज्याचा कारभार चालू केला. त्या राजाचे ते तसे वागणे पाहून आजूबाजूच्या सगळ्या राजांनी सुद्धा आपापल्या राजात गुढी उभारण्याची प्रथा सुरू केली. ही गुढी उभारण्याची प्रथा तेव्हापासून सुरू झाली. आता अगदी अलीकडच्या काळात जर तुम्ही पाहायला गेलं तर इसवी सन बाराशेपासून गुढीचे उल्लेख आपल्याला सापडतात. अगदी चक्रधर स्वामींनी लीळा चरित्रामध्ये गुढीचा उल्लेख केला आहे, संत ज्ञानेश्वरांनी केलेला आहे, संत तुकारामांनी केलेला आहे, रामायणामध्ये, महाभा भागवतामध्ये, तसंच शिवछत्रपतींच्या कार्यकालामध्ये या गुढीचा उल्लेख केलेला आहे. एक मराठी चॅनल आहे मराठेशाही म्हणून, प्रवीण डॉक्टर प्रवीण भोसले यांच्या चॅनलमध्ये अतिशय सुंदर पद्धतीने गुढीचा उभारण्याचा उल्लेख कधी कधी झालेला आहे असा ऐतिहासिक कागदपत्रासहित ते पुरावे त्यांनी त्या त्यांच्या व्हिडिओमध्ये दिलेले अत्यंत सुंदर व्हिडिओ आहे, सगळ्यांनी तो आवर्जून पहा. धारयती इति धर्मः, ज्याला धारण केलं जातं त्याला म्हणायचं धर्म. आणि धर्म धारण करण्यासाठी सत्य आणि सामर्थ्याची आवश्यकता आहे. सत्य असल्याशिवाय माणूस सामर्थ्य धारण करू शकत नाही. म्हणून आपल्या हिंदू धर्माने सांगितलेले आहे सत्यमेव जयते, सत्याचाच नेहमी विजय होतो. तर सत्यम सामर्थ्येन जयते, सामर्थ्याशिवाय सत्याचा विजय होऊ शकत नाही. म्हणून गुढीपाडवा हे सामर्थ्याचं प्रतीक आहे. तर सगळ्यांनी सामर्थ्याची उपासना करणं आवश्यक आहे. सोबतच सत्याची उपासना जर आपण करायला लागलो तर धर्म कळायला आपल्याला वेळ लागणार नाही. म्हणून आपणा सर्वांना पुन्हा एकदा गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. जय श्रीराम.
सगळे विषय घेतले.